या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. नयन लॉज, आदर्श नगर, सोलापूर येथे चालणाऱ्या कुंठणखान्यावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाने छापा. MIDC police Thane हद्दीतील नयन लॉज, आदर्शनगर, लक्ष्मीनारायण टॉकीज पाठीमागे बेकायदेशीरपणे कुंटणखाना चालू आहे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीवरून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे व पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकण्याकरिता सापळा रचून नयन लॉज, लक्ष्मीनारायण टॉकीज पाठीमागे या ठिकाणी बोगस गिराईक पाठवून बातमीची खात्री करून सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. यातील आरोपी भारत पांडुरंग जाधव, वय 58 वर्षे, राहणार नयन लॉज, प्लॉट नंबर 24, आदर्शनगर, लक्ष्मीनारायण टॉकीज पाठीमागे, हा स्वतःच्या मालकीचे असलेल्या लॉजमध्ये पीडित महिलेची पिळवणूक करून तिला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडून तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन तिच्यावर येणारे कमाईवर स्वतःची उपजीविका करीत असताना मिळून आल्याने सदर आरोपी विरुद्ध MIDC police Thane अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे हे करीत असून आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 20 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील सहाय्यक फौजदार हेमंत मंठाळकर, महादेव बनकर, सत्तार पटेल, मसफो अलका शहापुरे, अकिला नदाफ, सुशीला नागरगोजे, सविता म्हेत्रे, अरुणा परब, वैशाली बांबळे, सुजाता जाधव, सीमा खोगरे, प्रिया ढेपे, चालक पिरजादे, दादा गोरे यांनी शिताफीने कामगिरी करून सदरचा छापा यशस्वी केला. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.